नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सध्या पावसाचं वातावरण आहे, त्याच्यामुळे मैदानं नाहीत. परंतु मित्रांनो, आत्ता आपण जर बघायला गेलो तर उद्याच एक मित्रांनो ओपनचं भव्य दिव्य मैदान होणार आहे. या मैदानात बकासुर पळणार की नाही? तर मित्रांनो, बकासुर भरपूर दिवस मित्रांनो आपण बघायला गेलो तर पावसामुळे बकासूरला चांगला असा आराम भेटला आहे. त्याच्यामुळे बकासुर आता मैदानात आला की अजून फ्रेश येईल आणि कमबॅक तर करतोच, अजून टॉपचा कमबॅक मित्रांनो बकासूरचा आपला बघायला भेटेल. तसंच मित्रांनो, भरपूर दिवसाची गॅप झाली आहे, त्याच्यामुळे बकासूर आपला फ्रेशच दिसेल उद्या. आणि मित्रांनो, उद्या मैदान कुठे आहे तर 29 मे भव्य दिव्य ओपन मैदान चोराडे येथे संपन्न होणार आहे. मित्रांनो, या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे P3 लाईव्हवरती. आणि उद्या या मैदानात बकासूर येण्याचे मित्रांनो भरपूर चान्सेस आहेत, कारण मित्रांनो भरपूर दिवस मैदानं देखील नाहीत. त्याच्यामुळे मित्रांनो उद्या बकासूर या मैदानात येण्याचे चान्सेस आहेत. अजून अपडेट आली तर व्हिडिओ उद्या सकाळी येईलच, बकासूर येईल की नाही. कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमी तुमच्या चॅनलवरती येत असतात. उद्याचं मैदान मित्रांनो P3 लाईव्हवरती लाईव्ह आहे, तसंच मैदानाला परमिशनसुद्धा भेटली आहे, त्याच्यामुळे मैदान उद्याचं नक्की बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.